Quarter फायनलचा पहिला सामना.
त्यातून खरोखर नामवंत ग्रुप आमचे
निश्चित केलं, परंतु आताच्या ज्या मशिनरीच्या प्रमाणे फक्त आमच्या
खूप सायबरमध्ये गेला जुना गावात संतोष भाऊ.
ठिकाणी जिथे जिथे कार्यक्रम असेल तिथे तिथे ते आयोजित
सन्माननीय एकनाथजी कदम
त्याला रोखलं गेलंय. निघालेला हा खेळाडू एक मात्र तुम्ही करमणूक केलेली आहात.
मॅच केले आहे प्रथमेश कदम. ग्राउंड क्रमांक
चार सामना ग्राउंड नंबर तीन वरचा होणार. तर अनेक वर्षाचा अनुभव ग्राउंड नंबर चार वर तर टाळ्यांचा गजर. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन मैदानात चढाईसाठी आणि ग्राउंड नंबर
आर फॉर रुपेश डाकी आणि आर फॉर राहुल ताडकर. खरोखर जी देवाने जी देणगी दिलेली आहे त्यांच्या म्हणजे मुखामध्ये एक गोडवा आहे आणि आज पाहतोय रुपेशचा आवाज आणि राहुलचा आवाज हा सेम वाटत.
आता झालेला ग्राउंड क्रमांक दोन वर विजयाचं शिखर गाठलंय ते म्हणजे वाशी पेन संघाने. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, तसं हरलेल्या संघाचं कौतुक. तेरा गुणांनी वाशी पेन संघ क्वार्टर फायनलचा पहिला सामना.
धन्यवाद डीजे ऑपरेटर. तर उपांत्यपूर्व फेरीच्या लढतीला सुरुवात होते ग्राउंड नंबर दोन वर. शेवटचा आणि फायनल कॉल बापदेव वणी विरुद्ध जोगेश्वरी nagothne दोन वर विना विलंब यायचा आहे. आपल्याला फायनल कॉल असणार आहे.
रायगड जिल्ह्यातील Nagothane विभागातील रोहा तालुक्यातील कबड्डीच्या खेळाडूंना चांगली संधी मिळावी म्हणून ही स्पर्धा आम्ही भरवलेली आहे. आणि बरं, ही कबड्डीची स्पर्धाच नव्हे तर एक नृत्य स्पर्धा सुद्धा एक छान भरवलेली आहे, ती जी उद्या आम्हाला पाहायला मिळणार आहे. उरण तालुक्यातून खरोखर नामवंत ग्रुप आमच्या इथे ऍड झालेले आहेत, ज्यांनी एकनाथ ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून जेव्हा नृत्य स्पर्धा झाल्या वांगणीमध्ये आणि खरोखर त्याचं संचालन त्यांनी केलं होतं आणि जज म्हणून मला बोलवलं होतं, तर खरोखर एक अप्रतिम नृत्य आम्हाला पाहायला मिळालं आणि अशाच नृत्य स्पर्धा आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहेत. तर काही थोडीफार खंत असेल ती आम्हाला मान्य का आम्ही आम्हाला मान्य आहे, परंतु पुढल्या वर्षी अशी काही गॅलरी उभी करून आम्ही रायगड जिल्हा नाही तर जिल्हास्तरीय सामने, राज्यस्तरीय सामने आम्ही नक्कीच भरवू, एवढी मी ग्वाही देतो. तर मी विलासजी चौलकर ज्यांनी खरोखर खूप गेली पंधरा दिवस खूप मेहनत घेत आहेत या स्पर्धेसाठी, तर त्यांचं एक मनोगत आपल्यापर्यंत पोहोचावं की ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी विलासजी चौलकर किती मेहनत घ्यायला लागली आपल्याला,
या स्पर्धेसाठी सर्व सभासदांनी जबरदस्त मेहनत घेऊन ही स्पर्धा आज यशस्वी केलेली आहे. स्पर्धेचे सर्व सभासद दिवस रात्र मेहनत घेत होते आणि त्यासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष किशोरभाई म्हात्रे यांनी तर मला वाटतं रात्रंदिवस ग्राउंड बनवण्यापासून.
आयोजक पाण्याची सोय करा.
सुद्धा खूप मेहनत घेतली. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही नाटक पाहत असता पण तू नाटकामध्ये जे कलाकार असतात हे तुम्हाला तुमच्या पडद्यासमोर कधी येतच नाही आहे. हा, तसं आमचे कार्याध्यक्ष सुद्धा बोलतात की हे कलाकार आहेत की आम्ही जरी समोर असलो, आमची भूमिका जरी समोर असली तरी पडद्यामागचे खरे कोण कार्यकर्ते असतील तर धामणे साहेब, आमचे भाई पाटील असतील, आमचे जांभेकर साहेब असतील. तर धामणे साहेब खरोखर मी पाहतोय सकाळपासून, मी दोन दिवस पाहतोय तर खूप मेहनत घेत आहे. तर कसं वाटलं आता ही एवढी जी प-, प-, प्रेक्षक आहेत, एवढी जो प्रतिसाद आहे हा पाहताना आपल्या, आपल्या कार्याचं आपण सफल झालो असं वाटतंय का, किंवा अजून काही सुधारणा करायला पाहिजे, किंवा पुढल्या वर्षी आपण काय कार्यक्रम घ्यायला पाहिजे जेणेकरून समाजकार्य जे आपण केलं विभागीय आध्यात्मिक सांस्कृतिक कला क्रीडा आणि सामाजिक, त्याच्यामध्ये आपण माझे काय एक आपले जे कीर्तनकार आहेत, काय नाव त्यांचं फेमस, इंदुलकर साहेब, इंदुलकर महाराज, तर खरोखर इंदुलकर महाराज सुद्धा घेऊ आणि एवढ्या स्टेजवर आपण त्यांचा कार्यक्रम नक्कीच करू. तर आता तुम्हाला काय वाटतंय?
त्याप्रमाणे इंदोरीकरांना पुढच्या वर्षी आणायचं हे आमचं अगोदरच ठरलेलं आहे. त्याचप्रमाणे आत्ताचा जो या वर्षाचा जो कार्यक्रम आम्ही घ्यायचं ठरवलं होतं अगोदरच फेब्रुवारीमध्ये, परंतु फेब्रुवारीमध्ये आमच्याच संघटनेतल्या मधल्या चोलकर असतील, दुसरे असतील, यांच्या मुलांच्या लग्नाच्या मुळे आम्ही कार्यक्रम पुढे ढकलला. पुढे ढकलल्यानंतर आचारसंहिता लागली खासदारकीची आणि त्याच्यामुळे आता या मे महिन्याच्या एंडिंग एंडिंगला हा कार्यक्रम घ्यायला आम्ही निश्चित केलं. परंतु तरी सुद्धा आम्हाला आज संक्रांतपर्यंत अशी भीती वाटत होती, पाऊस होतोय की काय. ग्राउंड बनवणं म्हणजे एवढं तसं सोपं पण नाही आणि बघायला गेलं तर तसं कठीण पण नाही आत्ताच्या ज्या मशिनरीच्या प्रमाणे. परंतु आमचं या तिकडं नाही त्या ग्राउंडला गाडी
महिनाभर मेहनत आम्ही घेतली याचं सुद्धा तुम्हाला माहिती मिळावी की बाबा ह्या स्पर्धेमागे जे कार्यकर्ते होते, जे ज्यांनी जेव्हा महिनाभर मेहनत केली त्यांचं सुद्धा मनोगत आपल्याला पाहायला मिळालं पाहिजे, ऐकायला मिळालं पाहिजे. जेणेकरून आपण पाहतो की फक्त आपण एका खुर्चीवर बसून स्पर्धा बघत असतो, पण त्या स्पर्धेमागे महिनाभर मेहनत असते. तर आमच्या ह्या विभागीय आध्यात्मिक सांस्कृतिक कला क्रीडा व सामाजिक संस्था nagothne यांचे उपाध्यक्ष माननीय श्री संतोषजी कोळी, संतोषजी जनार्दन कोळी जे सरपंच आहेत पिगोंडे ग्रामपंचायत वेलशेत. तर भाई मी पाहतो आज पंधरा दिवस तुम्ही खूप साहेबांकडे गेलात, गोगावलेकडे साहेबांकडे गेलात, फटाके आणायला गेलात, तर एवढी दगदग करून आज ही स्पर्धा संपन्न होते. ह्या स्पर्धेबद्दल तुम्हाला काय वाटतं संतोष भाई?
स्पर्धा ही जरी आणि आध्यात्मिक सगळ्या खेळाडू शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत इथं संपवतो.
धन्यवाद भाई. खरोखर तुमचं जे खेळाडूबद्दल प्रेम आहे किंवा स्पोर्ट्सबद्दल ते प्रेम आहे ते आम्हाला जाणून आलं. खरं तर तुम्ही तुम्हाला सांगित तुम्ही सांगितलं की एखादा खेळाडू जरी भारतीय लेवलला गेला तरी आमच्या हे जे आध्यात्मिक मंडळ आहे याच्यात आम्ही समाधानी मानू. आणि खरोखर ही जी संस्था उभी करताना आमच्याबरोबर सोबत होते आमचे मनोजजी खांडेकर, एक खूप मी त्यांच्याबद्दल बोलतो. मी कसं आहे माहिती आहे का, पैशाचं सोंग घेता येत नाही, परंतु मनोजजी खांडेकर गेलात, आपण फक्त उभं राहायचं, साहेब एवढं फक्त काम करायचं, त्यांनी एक लाखाशिवाय कुठं देणगी दिलेली नाही आहे. आणि खरोखर जो लक्ष्मी वाटतो त्याच्याकडे लक्ष्मी येते आणि खरोखर खूप टॅलेंटेड आहेत.
हा एक लाख दिले तर दोन लाख येतील, परंतु त्यांचं तसं नाही आहे. फक्त आपण उभं राहायचं आणि त्यांनी द्यायचं. आणि त्याची जी प्रतिकृती आहे की त्यांना खूप भरमसाठ लक्ष्मी त्यांच्याकडे येते. तर मनोजी खांडेकर, मी आपली मला
सन्माननीय सुरेशजी गिजे यांना सुद्धा विनंती करतो आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सुरेशजी गिजे.
तर मनोजी खांडेकर, आपली पहिली भेट मला तुम्ही कडसूला झाली होती आणि आपले जे उद्योग वक्तृत्व आणि या स्पर्धेबद्दल काय बोलाल?
खरं तर या संस्थेचा मी एक भाग आहे, पण त्या माध्यमातून त्यांना त्यांची माझी ओळख होती. मी त्यांना ओळखायचो. कबड्डीमध्ये त्यांचं भरपूर नाव होतं आणि प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे कार्यक्रम असेल तिथे तिथे ते आयोजन तिथे उपस्थित राहतात आणि खेळाडूंना प्रोत्साहित करतात. आणि ती गोष्ट मी पहिल्यापासून पाहत.
सन्माननीय एकनाथजी दलवी साहेब आणि लवशेठ तेलंगे सकाळ आपण पाहतोय संदेश घेतले. दोघांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. मित्रा आवाज वाढव ना जरा. मित्रा दोन्ही दोन्ही माईकचा आवाज वाढव, आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे. धन्यवाद.
आता मात्र आपणास घेऊन चालतोय या स्पर्धेचं धावतं समालोचन करण्यासाठी. ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला एक महत्वपूर्ण हनुमान उचेडे सात तेरा तेरा सात
कार्य सिद्धीस नेण्यास शेठ समर्थ आहेत.
मैदानाकडे घेऊन जातोय. Dhavir स्पोर्ट रोहा संघाकडून गौरव नाईक चढाई करतोय, तर ग्राउंड नंबर एक वर वाईस धोडांगी संघाकडून चढाई करतोय मंदार पाटील. अतिशय आक्रमक परिस्थिती मैदानावर आहे. जबरदस्त कंट्रोल, याला सुसाईड म्हणावं लागेल, आत्महत्या म्हणावी लागेल. ग्राउंड नंबर एक दोन वर क्वार्टर फायनलची लढत चालू आहे. राजेश सुर्वे चढाईसाठी ग्राउंड नंबर दोन वर चढाई करतोय.
उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात हा मात्र भिरभिरतोय. राजेची जण
डीजे ऑपरेटर धन्यवाद, कारण महत्वाच्या लढती चालू आहेत. डीजे जरा थांबवावं लागेल आपल्याला. तर पेटतील मशाली विजतील मशाली, सूर्य कधी विझणार नाही, कुणी कितीही करा प्रयत्न, कबड्डीवाला मोडेल पण वाकणार नाही.
खेळत पाहिजे का?
चढाईसाठी ग्राउंड नंबर एक वर जितेश पाटील. ही रेड मशीन आहे पेण तालुक्याची. जबरदस्त चढाई करतो, एक गुणांची लढाई वाईसू दोडांगी. तर दुसरीकडे झुंज देतोय uchede संघ गौरव नाईकच्या संघासोबत, अर्थातच Dhavir स्पोर्ट रोहा विरुद्ध झुंज चालू आहे.
भाईला भाईला पाठव. किशोरभाई म्हात्रे साहेब आलेत, खाली आलेत.
क्वार्टर फायनलची लढत तुम्हाला पाहायला मिळते. सकारात्मक दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे आता प्रत्येक संघाला. बापदेव वणी विरुद्ध जोगेश्वरी nagothne, दोन्ही nagothne असोसिएशन मधील हे तयार झालेले संघात जिल्हास्तरीय स्पर्धेत कडवी झुंज देत असताना.
अनिकेत म्हात्रे, अनिकेत म्हात्रे भरपूर मेहनत घेतली आज खरोखर.
हो हो, काय क्षेत्ररक्षण, भस्मा याला रोखलं गेलंय. जबरदस्त क्षेत्ररक्षण भस्मा. आणि आता मात्र जितेश पाटील थांबणारी एक्सप्रेस नाही. पायात वादळ निर्माण झालंय हा तो जितेश पाटील, आणि मात्र जितेश पाटीलला सुद्धा थांबवलंय. जय बजरंग रोहा. खेळाडूच्या जरा मार लागलेला आहे बघा, प्रथम उपचार घ्या.
अनिकेत,
खेळाडूंना आपण भाऊ आहात.
अनिकेत म्हात्रे आपल्याला स्टेजवर बोलवलंय, स्टेजवर येऊन त्यांची भेट घ्या. संपला नाही आणि संपणार नाही या कबड्डी खेळाचा दरारा. जर्सी क्रमांक एक परिधान केलेला राजेशची चढाई.
Jay Hanuman Uchede संघाकडून चढाईसाठी निघालेला हा खेळाडू एक महत्वाची चढाई आपल्याला यशाकडे घेऊन जाईल. Dhavir स्पोर्ट रोहा तर आम्हाला पाहायला मिळते. पण uchede संघाची एक्सप्रेस जर रुळावर आली, अर्थातच जयेश गाले मातृच्या कुरडूस. बापदेव वणी संघाचा दहशत दरारा कायम. प्रथमेश कदम हा सुद्धा एक उगवता सितारा आहे आणि उदयोन्मुख खेळाडू रायगड जिल्ह्यासाठी तयार होतोय. या nagothne असोसिएशन मध्ये मी जर जिल्ह्यासाठी खेळाडूचं नाव घेईन तर प्रथमेश कदम मी निश्चितच म्हणेन. तर मेहनत आहे या खेळाडूकडे, प्रामाणिकपणा आहे आणि खरोखर पदलालित्य बघावं आणि बघतच राहावं असं बापदेव वणी संघाचा प्रथमेश कदम आहे. मित्रांनो, विसरून जमणार नाही.
कारण महत्वाच्या उद्या आपल्यासाठी भरपूर गेम आहे, नृत्य स्पर्धा आहे, पण आता या महत्वाच्या आहेत. प्रत्येक क्षणाक्षणाला उत्कंठा वाढणार विनंती आहे. तुम्ही करमणूक केलेली आहात रसिक मायबाप प्रेक्षकांची. पण ग्राउंड नंबर एक चा सामना संपुष्टात. विजय संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. ग्राउंड नंबर एक वर पुढील पुकार आम्ही देत आहोत.
कुणाल शेलके, कुणाल शेलके आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपले मित्र आपली वाट पाहत आहेत. कुणाल शेलके.
जय हनुमान उचेडे विरुद्ध Dhavir स्पोर्ट रोहा. तिच्या कणाकणाला आता मात्र उत्कंठा लागलेली आहे की क्वार्टर फायनल चार गुणांनी जय बजरंग रोहा संघ हा क्वार्टर फायनल मध्ये दाखल झालेला आहे. तर जयेश गावण महत्वाची चढाई करेल का संघासाठी? सुजित म्हात्रे संघ प्रशिक्षक जय हनुमान उचेडे. कुठेतरी कमीपणा दिसतोय आपल्या संघाकडे, संघाकडून भरपूर अपेक्षा होत्या. तर ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार क्वार्टर फायनलच्या लढतीसाठी पनवेल विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे. ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार. आपला सामना ग्राउंड नंबर एक वर होईल. आपण जयत येत राहायचं आहे. चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध पनवेल. आपल्याला दुसरा पुकार ग्राउंड नंबर एक साठी. आता विलंब होतो या स्पर्धेला म्हणून आपल्याला घाई करावी लागेल. रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि क्वार्टर फायनलच्या लढतीला सुरुवात झालेली आहे. याच वेगाने जर स्पर्धा झाली तर अंतिम सामना जवळजवळ चार वाजेपर्यंत पूर्ण होईल.
साईची चढाई, जर्सी क्रमांक तीन परिधान केलेला साई. किती गुणांची करते कमाई, काय कॅच केलंय. ज्याची मोठी बड्डी तोच खेळेल खेळ. ग्राउंड क्रमांक दोन वर अप्रतिम दर्जाचा खेळ पाहायला मिळतोय. सर्वांचं मन मात्र त्यांनी त्यांच्याकडे झुकवलंय. अप्रतिम दर्जाचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. जोगेश्वरी nagothne विपक्ष बापदेव वणी, राकेश आवाज, प्रथमेश कदम, सौरभ खामगावकर.
चला ग्राउंड नंबर एक वर,
ग्राउंड क्रमांक चार वर अप्रतिम चढाई पाहायला मिळतोय. तेवीस तेरा अशी लढत पाहायला मिळतोय. मातृछाया कुर्डूस.
ग्राउंड नंबर तीन वर जर पाहिलं तर चार सहा अतिशय नाजूक परिस्थिती मैदानावर. नवी स्ट्रॅटेजी लावावी लागेल. टीव्हीएम कारावी विरुद्ध मातृछाया कुर्डूस. दोन ज्याप्रमाणे एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही आणि एका जंगलात दोन वाघ राहू शकत नाही, असा हा सामना ग्राउंड नंबर तीन वरचा होणार. तर अनेक वर्षाचा अनुभव दोन्ही संघाकडे आहे. स्पर्धेत जो उत्कृष्ट खेळाडूसाठी बोकड म्हणून ठेवलं होतं तो विजेता ठरलेला समाधान मोरे ग्राउंड नंबर तीन वर पाहायला मिळतोय. तो सामना पहा, पाच सहा काय कंजूस सामना आपल्याला पाहायला मिळतोय. सुपर रेड तीन गुण टीबीएम कारावी, आनंदाचा पाऊस पाठीराख्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. परंतु इकडे सामना बघा, जयेश गावड हा सुद्धा वेग आहे आणि हा वेग थांबणारा वेग नाही. सुपर पंचांचा निर्णय बाकी आहे की सफलता शोर मचा दे, यू जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है, अपने पंखों को खोल, ये जमाना सिर्फ उड़ान देखता है. ही उडान आता मात्र घ्यावी लागेल. जर क्षेत्ररक्षण झालं ग्राउंड नंबर चार वर तर टाळ्यांचा गजर होईल, मात्र चढाई होते दोन गुणांची. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. ऑल आउट पडतोय की काय? किती बघूया ग्राउंड नंबर चार चा निकाल काय येतोय. हा निकाल धक्कादायक असेल हे मी निश्चित सांगतोय. जयेश गावण हाच कोहिनूर हिरा मैदानावर चमकेल हे निश्चित आहे, परंतु गौरव नाईकचा dhavir स्पोर्ट रोहा संघ सुद्धा माघार घेणारा संघ नाही. अनेक मैदानावर टर्निंग पॉइंट ठरलेला हाच तो dhavir स्पोर्ट रोहा. निघाले रेड मशीन मैदानात चढाईसाठी आणि जयेश गावंड याला मधले रसिक वर्ग तुम्ही तर रामसेतू बांधलेला आहात. विनंती करतो आपल्या मागे सुद्धा रसिक बसलेले आहेत, त्यांना सुद्धा सामना पाहू द्या. आता मित्रांनो म्हटलं ना तुम्ही सांगितलं तर ग्राउंड नंबर तीन वर तुफानी खेळ. आता मात्र आघाडी घेतोय अर्थातच dhavir स्पोर्ट रोहा लाजवाब खेळी. संदेश पाटील विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर संदेश पाटील. ग्राउंड नंबर तीन वर टीव्हीएम कारालीच्या माध्यमातून. ओहो, प्रथमेश कदम याचं क्षेत्ररक्षण झालं, वारू रोखला गेलाय. चढाईसाठी पुन्हा एकदा बल्लाल रुपी बादल मैदानात. एका चढाईत तीन गुण प्राप्त केले तर सिद्धू महाडिक शंभर रुपयाचं पारितोषिक. जरा आपल्याला शंभर मध्ये तीन गुण काय मिळणार, पाचशे वाढवावे लागतील. हल्ली कांदे सुद्धा महाग झाले. एका चढाईत जर तीन गुण प्राप्त केले तर सिद्धू महाडिक याच्याकडे पाचशे रुपयाचं पारितोषिक. ऑफर वाढलेली आहे.